किशोर डागवाले यांच्या वाढदिवसानिमित्त शिववरद प्रतिष्ठानच्या पावनखिंड या देखाव्याचे उद्घाटन आणि आनंदी बाजार येथे आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. आनंदी बाजार रंगार गल्ली येथे माजी नगरसेवक तथा स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभ तसेच शिववरद प्रतिष्ठान गणेश उत्सवानिमित्त पावनखिंड या भव्यदिव्य देखाव्याचे उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. 150 कोटींच्या विविध विकास कामांपैकी माजी नगरसेवक किशोर डागवाले यांनी प्रभागातील विविध विकास कामांसाठी आमदार Sangram Jagtap यांच्याकडे केलेल्या सततच्या पाठपुरावेने विविध विकास कामांना यश प्राप्त झाले. नियोजित विकास कामांचे उद्घाटन आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते करण्यात आले. आनंदी बाजार येथे 900 mm RCC गटार, पाण्याचे पाईप गटार आणि संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण, डॉक्टर ST Mahale मंगल कार्यालयाचे नूतनीकरण, पुणतांबेकर गल्ली येथे सांडपाण्याच्या व्यवस्थेसह रस्त्याचे काँक्रिटीकरण, रंगार गल्ली राधाकृष्ण मंदिर येथील रस्त्यांचे काँक्रिटीकरण, शीतळादेवी पटांगण आणि श्री स्वामी समर्थ मठ परिसरामध्ये पेव्हिंग ब्लॉक बसविणे, अष्टेकर बोळ पटवर्धन चौक येथे गटार आणि काँक्रिटीकरण करणे, स्वातंत्र्यवीर सावरकर महिला उद्यान आणि ओपन जिमचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. तर नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी सदरील कामास गणेश उत्सवानंतर सुरुवात करण्यात येईल, असे आमदार Sangram Jagtap यांनी सांगितले. याप्रसंगी नगरसेविका सोनाली चितळे, दीपक सूळ, प्राध्यापक शिंदे सर, अजय चितळे, बाळासाहेब भुजबळ, प्राध्यापक माणिक विधाते, नरेंद्र कुलकर्णी, दत्तात्रय मोदगल, सुहासभाई मुळे, अशोक जगधने, डॉक्टर रणजित सत्रे, संजय गारुडकर, सूरज जाधव, आदिनाथ जाधव, रेणुल गवळी, शिववरद प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर गोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंदार पळसकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुनील सूर्यवंशी, सचिव रोहन डागवाले, खजिनदार सचिन भिंगारकर, शिववरद महिला मंडळाचे संस्थापक आशाताई डागवाले, अध्यक्षा आरती आढाव, शिववरद ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष बाबासाहेब वैद्य, सचिव नितीन भंडारे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दीपक पुढे आले आले सगळे.
आज गणेश उत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी योगायोगानं आपल्या नगर शहरातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय किशोरजी डागवाले साहेब यांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं शिववरद प्रतिष्ठान यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासूनची एक वेगळी परंपरा या गणेश उत्सवाची त्यांनी जोपासलेली आहे. आणि मग या मंडळाचा आजचा देखाव्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपन्न झाला. त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम असेल तो या परिसरामध्ये मुख्य जो जिल्हा वाचनालय ते अगदी पटवर्धन चौक मार्गे अमरधामपर्यंत भूमिगत गटर आणि त्याचबरोबरीने कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे. आणि हे काम आज प्राथमिक स्वरूपामध्ये याचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे आणि गणेश उत्सवाचा कालखंड संपन्न झाल्यानंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे. पण या कामाकरता अनेक मंडळींनी या ठिकाणी पाठपुरावा केला, त्याच्या माध्यमातून या कामाला खरं तर योग्य ते काम गती मिळण्याचं काम आज निधी उपलब्ध झाल्यानंतर झालेलं आहे. आणि निश्चित आज शहराच्या मध्यवर्ती भागामधला असणारा परिसर आणि या परिसरात एक मोठी समस्या गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून हे काम खरं तर डागवाले साहेबांनी अनेक वर्ष पाठपुरावा देखील केला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी हा अगदी नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातला एक मोठा प्रश्न आज मार्गी लागणार आहे. मी डागवाले साहेबांना मनपूर्वक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगर शहरामधला आज म्हणजे तिसऱ्या दिवशी उद्घाटन सुरू झालेला देखावा हा शिववरद प्रतिष्ठानचा पहिला देखावा आहे. सर्व नगरवासियांनी जे अगदी बालगोपाल असतील त्यांना पाहण्याकरता पटवर्धन चौक परिसरामध्ये डागवाले साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर हा देखावा खुला झालेला आहे.
आजच्या आपण पाहिलं असाल का जे काही आपल्याला या कामाबद्दल, या इथल्या समस्येबद्दल आपण त्या उद्घाटनाच्या व्यासपीठावर तर बोललोय, परंतु या प्रभागामध्ये काम करत असताना माझ्याबरोबर दीपकजी सूळ असतील, नरेंद्र कुलकर्णी असतील, अजय चितळेजी असतील, दत्ता मुदगल असतील, असे सगळे मंडळी का हा पाण्याचा प्रश्न अत्यंत मोठा प्रश्न आमच्या या प्रभागामध्ये होता आणि तो मार्गी लावण्यासाठी आम्ही सतत साहेबांच्या मागं पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला आज कुठेतरी यश आलं आणि ते जे वर्क ऑर्डर होऊन आज त्या कामाचा शुभारंभ सुद्धा झाला. आणि साहेबांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, की गणेश विसर्जनानंतर प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. म्हणून मी वार्ड क्रमांक 12 असू द्या, 13 असू द्या, या सर्व या भागातील माझ्या माता भगिनी, आमचे सर्व प्रयत्न करणारे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आमदार साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.